तर नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
Good morning. सकाळ सकाळ कांद्याने रडवलं. भूक लागल्या म्हणलं पटकन काय करावं, पोहे बघत होते. या गरमागरम पोहे खायला.
वातावरण मस्त झालंय.
काल तुम्ही व्हिडिओ टाकला, मी बघितला नाही, बघ नाही.
कोणता?
काल तुम्ही व्हिडिओ बनवला, रात्री मी बघितला नाही अजून. बघ नाही मला.
आपलाच व्हिडिओ आपला काय बघायचा?
बघायचं मला.
आमचेच व्हिडिओ ही परत परत बघते.
मला आवडते बघायला.
स्वतःचेच व्हिडिओ बघत बसती.
चांगलं आहे ना उलट.
ब्रश केला आता, तोंड वगैरे धुतलं मी.
हो.
तू केला?
हो.
कधी?
हे बघा, आवरू राहिले. पोहे भिजवले.
पोहे. पोहे तयार चालू आहे.
सकाळ सकाळ.
दूध आहे का चहाला रे?
असं करा.
काय झालं तर?
दूध आहे.
नाही.
पाणी ठेवलंय ना तिकडे आंघोळीला. पहिलं पोहे बनवते, मग चहा करते.
हो दे. तर बाहेर माझं इथं पूर्ण घाण झालेली वाट्यावरती, त्यामुळे मी पाणी मारायला घेतलं होतं. तर काजल म्हणली ब्लॉगचा स्टार्ट करा.
हो, व्हिडिओ बनवा म्हणलं असंच सकाळ सकाळ.
पाणी तसंच ठेवलं रे मी, ते मला पाणी मारायचं होतं. हं?
थांबा, आले मी.
हं? बकेट वगैरे ठेवलं. मस्त झालं वातावरण सगळं.
तर रात्री आवरून झोपले होते.
हं?
आवरून झोपलेलं म्हणून थोडे जेवणाचे भांडे राहिले फक्त. परत आणि ताट राहिलं होतं घासायचं. सकाळी उठलं. शेंगदाणे सोडले नाहीत ना डब्यात.
शेंगदाणे त्यातच आहे. ते संपले डब्यातलं.
पाणी तापायला आलं. मला नाश्ता करावं, मग आंघोळ करते. भूक लागली मला.
नाही तापलं, कोमट पण नाही झालं ते.
ते शेंगदाणे बरोबर नाही.
मग कसे आहात तुम्ही सर्वजण? काय झालं काय शेंगदाण्याला?
बरोबर नाही येतात.
ती अगोदरची मस्त होती राव, ही कशी वेगळी असते.
नाही, ते नाही, दुकानातून आणले होते.
असे दुकानातून आणलं नाही असाच प्रॉब्लेम होतो, कारण शेंगदाणे बरोबर नसतात.
थोडे थोडे खराब वाटतात त्याच्यात.
जाऊ दे आता, थोडेच राहिले तर वापरू.
दुकानातून आणलेला प्रॉब्लेम तसाच होतो. आणि आपलं ते स्टोअर असतं ना आपलं, काय म्हणतात त्याला ते
जास्त दिवस असतो ना.
छोटंसं रिलायन्स बाजार म्हणा, स्टार बाजार, येस स्मार्ट बाजार, तिथं मस्त असतात क्वालिटी.
हम्म.
पॅकिंगचे पण मिळतात आणि सुट्टे पण असतात सर्व तिथं, पण चांगलं असतं, असं खराब नसतं. आणि दोन पैसे कमी पण म्हणजे स्वस्त असतं जरा.
पोहे भेटले का?
पण जायला जरा थोडं लांब पडतं ना, त्यामुळं आपण हां इमर्जन्सी असेल तर मग दुकानातच आणतो आपण.
इमर्जन्सी कधी संपलं. हम्म.
तिथं पण कसं आपल्या हाताने पण घेता येतं ना आपल्याला स्टोअरमध्ये एखाद्या मोठ्या. डीमार्ट होतं तर मग विषयच नाही. डीमार्टमध्ये आम्ही डीमार्टमध्ये मग भारी होतं.
इथं अ?
हां,
एकदा गावाकडे गेलते, इथं हाताने घ्यायची सवय लागली, तिथं मी डायरेक्ट कोल्ड्रिंक घ्यायला गेले, ते लोक बघायला लागले तोंडाकडे माझ्या. गावाकडं डायरेक्ट घेता येत नाही ना, मला माहित नव्हतं. मी डायरेक्ट गेले तिथं.
आता पुण्यासारख्या ठिकाणी कसं असतं माहिती आहे का, आता आपण एखाद्या स्टोअरमध्ये गेलो तर कोल्ड्रिंक्स वगैरे त्याचं सगळं फ्रीज बाहेरच असतं ना, आणि आपल्या हाताने आपण घेतो आणि टेबलवर ठेवतो आणि आपलं जे काय ते पे करतो. तसं गावाकडं नसतं ना, गावाकडे डायरेक्ट फ्रीज आतमध्ये असतं, स्टोअरच्या आतमध्ये किंवा हॉटेलच्या आतमध्ये.
<laughs>
एक वेळेस आम्ही असंच गेलो आणि तिथं हिला कोल्ड्रिंक घ्यायची होती आणि मी थांबलो तिथं. मी नेमकीच विचारायलाच गेलो तिथं आणि मॅडम डायरेक्टमध्ये घुसल्या काउंटरच्या मध्ये.
काउंटरच्या मध्ये साईडला होता फ्रीज तो.
हां हां, पण आतमध्येच घुसले ना त्या हॉटेलमध्ये आणि त्या फ्रीजमधून हाताने काढले आणि दिली. ते बघायला लागले सगळे. मग नंतर हिला सांगितलं असं नाही करायचं म्हणलं, गावाकडं तसं नसते, ते त्यांच्या हाताने घेतात.
हो ना, मला चांगलं वाटलं नाही नंतर. आम्हाला सवय लागेल आहे दुकानाचा, ह्याच्यात जरी गेलं किराणा दुकानात तरी.
अरे पण तुला तेवढं हे पण कळलं नाही का तुला, आपलं बाहेर नव्हतं ते आतमध्ये होतं ना डायरेक्ट.
आतमध्ये आपण एंट्रीला बिलच करत होतो ना तिथं, मग मी घेतलं.
असं इथं काउंटर होता आणि काउंटरच्या समोर आतमध्ये तिथं फ्रीज ठेवलेलं होतं.
खतरनाक आहे बाबा. त्याच्यानंतर हिंमतच झाली नाही कधी दुकानात.
हम्म. मी जातो तिकडं, नको मला सर्दी.
का हो? जास्त ठसका नाही उठवत या.
हा.
जास्त ठसका नाही उठवत. द्या मी घेते. द्या मी पोहे बनवते.
नंतर घे मग.
नको, नाही तर राहू दे. पकडायला नाही यायचं मला, उडायचं तेल बिल तुमच्या फोनवर. परत रिकाम्या शिव्या खाईन सकाळी सकाळी.
मला चांगल्या डॉक्टरकडे जायला नाही, मला जरा दाखवायचं मला. फरक पडत.
अहो पण मिरचीने ठसका लागतोच ना, तुम्ही मिरचीमुळे होतच तसं.
तू आता झाडू मारला ना, त्याचा पण मला त्रास झाला.
मग धुळीचा त्रास आहे तुम्हाला माहिती आहे ना.
आता का नेहमी का मास्क घालून बसू मी घरामध्ये? असं नाही होऊ शकत ना.
ते पण आहे, पण धुळीपासून काळजी तर घ्यावं लागेल ना.
बाहेर पण पूर्ण बाहेर जवळ गेल्यावर ठीक आहे, आपण बांधू शकतो, पण घरात नाही होऊ शकत ना. घरात तर असतेच ना.
आता तुम्ही थोडेसे केस कापून या, मस्तपैकी दाढी बिडी करून या. आपण जाऊ ड्रेस आणायला.
केस कापून.
थोडेसे कट करा, कट मारा, चांगलं दिसतं.
दाढी पण वाढली.
दाढी नका कापू, शेप मारा फक्त थोडा. ह्यावेळेस कांदे चांगले आणले.
कांदे हा एवढे चांगले भेटले.
हा, कापता पण येतात पटापटा. खराब निघलं ना आतमध्ये मग लय बेकार वाटतं, खाऊच वाटत नाही.
दरवाजा गेट उघडा ठेवलाय.
कोण नाही येत दिवसात. <laughs> दिवसाचं कोणी नाही येत. भीती वाटते इथं कधी कधी.
असं काही प्रॉब्लेम नाही झाला पण आतापर्यंत.
हा, एवढे दिवस झालं कधीच नाही. कधी कधी समोर कोणीच नसतं ना, बॅक साईडला सगळे असतात. या गरमागरम पोहे खायला. पोहेचं दुसरं पॅकेट बी संपवलं मी.
गॅस आहे का नाही?
चालतंय चांगला. मला वाटलं संपन संपन बारीक झाला.
इमर्जन्सी गॅस आणून ठेवलेला, गॅस म्हणलं आणून ठेवा, परत संपला तर पाण्या पावसाचं काय.
मला वाटलं गॅस बारीक झाला आणि संपून जाईल लवकर. तू किती दिवस चाललाय?
दोघंच असतो, दोघांच्या स्वयंपाकाला गॅस किती व्हायला जाणार.
पण लाल जळत होता ना गॅस, मग मला वाटलं संपून जाईन लवकर. ते संपायचं तर नाव घ्यायना, अजून चालू राहिला मस्त. चांगलंय. पहिलं पण असंच व्हायचं ना, आपल्याला वाटायचं गॅस संपत आला संपत आला, तेव्हा एकच आपल्याकडे हे होता, सिलेंडर होता.
एका एका सिलेंडर डबल टाकी.
मग एमर्जन्सी कोणाकडून तरी आणायला लागायचा पटकन. कधी कधी तर सण असला ना बरोबर टायमिंगवर बिचारा संपून जायचा. ऐन टायमिंगला. आणि हे कामावर असले आणि गॅस संपला की मग लय वाट लागायची. मग रिक्षावाला बोलवायला लागायचा आणि मग गॅस घेऊन यायला लागायचा.
तो टेबल बाजूला लावा लागणार आहे, कारण पाहुणे वगैरे आलेत ना, जागा पुरायची नाही आपल्याला.
हा, आज करू ते थोडं थोडं काढायला लागणार आहे.
पूर्ण तेच काय म्हणतात ना त्याला, हा टेबल, ती खुर्ची वगैरे एक साईडला करायची आणि ते साड्या वगैरे बघू याच्यात टाकून देऊ. एक एक बाजूला लावून देऊ झालं सगळं.
ड्रॉवरमध्ये ठेवणं पडल. मिरचीच्या हात लागला.
तोंडाला लावशील बरं मिरची
लागले.
लागली.
दुसरं कुलन कुठे आहे ते कुलिंगवालं? हां हां, हे संपलं नाही.
कोलिन ना. त्यात ठेवलं होतं मी कुठंतरी, इथं खाली आहे.
तर कालच्या एका आम्ही त्याचा व्हिडिओ सोडला ना, तर त्याच्यात आम्ही बोललो की काजलला बाळासाठी अगोदर शॉपिंग करायची आहे, अगोदरच काही वस्तू पण घ्यायच्या आहेत. तर एका ताईची कमेंट आहे, तर त्या ताईचं नाव काय आठवना मला, मी सकाळी कमेंट वाचली. आणि आपलं अगोदर खरेदी करू नये बाबा त्यासाठी.
पण मग नंतर परत लवकर घ्यायला जमल, मला बाहेर जायचं नाही जमणार ना, म्हणून म्हणलो होतं घेऊन ठेवावं. तसं हे जातील मग तुम्ही जावं, मग एकटे घेऊन येतात.
बघू मग त्याच दिवशी घेऊ.
हम्म.
मग कळल तरी आपल्याला काय घ्यायचं.
हा चालतंय मग, आधी शॉपिंग करायचं कॅन्सल, कपडे तर घ्यावं लागेल बाबा.
लक्ष्मी का नारायणी.
हो, काय वाटतं तुम्हाला कोणी? आम्हाला कोणी बी चालत, काय विषय नाही.
मग
<coughs> चहा लगेच बनवू का नाश्ता झाल्यावर बनवू?
बनव, मला चहा घ्यायचा आधी.
थंड होऊन जाते.
मी चहा पिणार आहे, नाश्ता नाही करणार.
उलट करता तुम्ही.
नाश्ता नाही करायचा मला.
का?
नाही.
थोडं खात जायचं सकाळ सकाळ. मी आत्ता आत्ता नाश्ता करायला लागले चुपचाप सकाळी उठून, नाही तर पहिलं उशीरच व्हायचा, डायरेक्ट जेवण असायचं.
नाही का? काजल्स रेसिपी.
हा दाखवली नाही.
हां,
पहिलीला दाखवायची मी रेसिपी, माहितीये का तुम्हाला? एकटीच व्हिडिओ बनवायची घरी.
काजल्स रेसिपी चॅनल चालू करू आपण तुझं.
अहो मला लय स्वयंपाक येतोय, मीच तुमच्याकडून शिकले, मला म्हणाला रेसिपी चालू करा. मला नाही येत जास्त माहितीये का, थोडा थोडा करते, आता आता शिकले.
काजल्स रेसिपी नाही तर काजल्स किचन.
काजल किचन माझं हाय चॅनल, 3-4 हजार 3-4 हजार सबस्क्रायबर आहे
त्याला ग्रो कर की, त्याला ग्रो कर की. काजलचं आहे चॅनल, पण त्याला त्याच्यावर काय व्हिडिओ टाकतच नाही काजल.
त्याच्यावरती. 4-4 हजार सबस्क्रायबर आहेत माझे बिचारे. काल 2-3 जणांनी कमेंट्स पण केलते छान छान, माहितीये का?
कर कर की त्याला ग्रो कर की, टाक त्याच्यावर व्हिडिओ वगैरे.
त्याच्यावर काही नाही, मी फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकायचे थोडे थोडे.
पर्सनल ब्लॉग चालू कर आपला, छोटे मोठे चालू कर.
हम्म. बघू.
ए
मम्मा.
का मुद्दाम आदळला का?
नाही व, पडलं ते चुकून, वर ठेवलेलं होतं.
असंच करतात ना काही घरामध्ये बायका.
असं.
हा?
राग आला की.
आदळायचं. हा, कसं आदळायचं?
हा.
उगाचच आदळायचं.
<laughs> मग मी पण आपटते की भांडणं झाल्यावरती.
का का असं आदळायचं का असतं बरं?
राग येतो ना मग, तुमच्यावर राग काढता येत नाही, तुम्हाला मारता येत नाही, मग भांडे आपटू आपटू चेवून टाकायचं.
हम्म. दात वगैरे असं हे करून.
नाही नाही, दात वगैरे नाही खात उगं कायला.
हं? मी बघितलंय काही जणांचं असंच असतं. रिअलमध्ये बघितलंय. भांडे असे चेमून जातात काही काही दुसऱ्या काहींच्या घरामधले.
नशीब माना मी तुम्हाला भांडे फेकून मारत नाही.
हा ना?
हा.
मार की.
नको बाबा. तुम्ही तसं काही करत नाही, जीव लावता, मग कशाला मारू तुम्हाला? कारण पाहिजे मारायला, तर कारण नाहीये. अरे रे, गॅस विजला आता.
ठेव खाली तिथं. माहिती आहे ना गरम आहे ते. इथं कपडा आहे. कपडा ठेवला आहे.
राहू दे. थोडंसं गरम आहे. पाणी तापलं, कोमट आहे. हे धुवून घेते, तुम्हाला चहा ठेवते.
ते अगोदर पाणी मारतो मला तिथं बकेट टाकली तिथं तशी धरे.
कुठं द्या तोपर्यंत माझे पोहे पण होते.
हं?
तुमचा मोबाईल पकडायला येत नाही बरं.
थोडंसं हे कर कट.
तर आता माझे पोहे झालेले आहेत, पाणी तापतंय थोडं, दूध आहे इथं, चहा ठेवायचा आहे. हे बोलले की बाहेर मी थोडंसं पाणी मारून घेतो. आणि मग हे बघा, <coughs> बकेट जड असते ना, मी नाही उचललं मग. अ जावं आहे.
2 मिनिटं जरा येतो मला टाकू दे.
उजाड पडायला दिसना झालंय व्यवस्थित.
हां.
उजेड पडायला हो दिसना. बॅक कॅमेरा चालू करते. तर ह्या त्या चालू आहे पाणी मारायचं. काय आलं तिकडं? कुठं चाललंय कोपऱ्या कोपऱ्याला?
हं?
इकडे या ना, तिकडं कोण जातंय?
खराब आहे ना.
टी शर्ट छान दिसायला आज.
टी शर्ट छान दिसतंय का? वा.
तुम्ही बी छान दिसताय. कसले आहेत हो, तारीफ करायची का नाही माणसानं? झालं.
म्हणजे पाल होते ते दोन तीन.
पाल होती. पिल्ल आहे तिथं पालीचे.
दोन तीन पाल.
आता येतं तर काय करावं?
हा.
तुळस बघा.
पाणी आणावं लागेल जरा त्याला अजून मग.
गेली?
पाईपवर
जाऊ दे, ते नाही जात, तिथेच राहते ते. त्याला काय काय नाही केलं ते तिथेच घुसत येतं.
पाणी आणून दे जरा मला.
अजून आवरा ना पटकन, भूक लागली आहे मला, दम निघत नाही. आत्ता सुटलं, म्हटलं नाश्ता करावा अगोदर, कारण खूप जास्त भूक लागली आणि मग आवरावं. बकेट भरता येते. तर हे गेलेत बाहेर आता परत. हे बघा, बस ना हो, किती धुताय त्याला. असं पण पावसात कुत्रे येऊन थांबतातच, सगळं घाण करून जातात पायांच्या ठसे उमटून चिखलाचे. किती धुसलं तरी घाण होतच आहे. रोज सकाळी धुवून काढायचं त्याला. झालं, चला.
बघ बरं आता कसं दिसतंय, छान स्वच्छ दिसतंय.
मग आवरलंय कोणी?
काय
आवरलंय कोणी?
कोणी आवरलं?
तुम्ही, म्हणून छान दिसतंय.
तू अद्रक किती टाकली गाजर त्यात?
थोडीच टाकली का?
अख्खी अद्रक का टाकते? जरा बारीक कर्ज की त्याला. ते हे कशासाठी दिलंय? हे कशासाठी आहे? आणि
गबस बाई, तोंडावर झूम नका करू.
किती डेंजर दिसते ना, खतरनाक, लय खतरनाक दिसते, भीतीच वाटते मला.
एवढी घाण दिसते का? दोन वेळा चकले तुम्ही. एकदा झोपले होते मी, असंच रात्रीचं उठते मध्ये मध्ये, तर हे एक दोन वेळा चकले होते. लाईट बीट सगळं बंद होते, नॉर्मल फोकस होता तोंडावरती. डोळे असे उघडले मोठे मोठे दिसले तर घाबरले समोर.
अटॅक यायचा एखाद्याला.
मी एवढी भूतासारखी दिसते का मला? बोलता हो तुम्ही. लग्न करताना नाही समजलं का तुम्हाला भूतासारखी दिसते बोलता मला? शाबू आणला रात्री भिजवायला, आत्ताशी घातला मी, मला लक्षातच नाही, ते झोपून गेले. तुम्ही गेले बिले झोप लागली मला.
शब्दाना शब्दाना खिचडी. माझं पोट दुखतं ते, मी खात नाही.
खिचडी नाही, मला खीर पिणं येते. राहू द्या ना, थंड होऊन जाईल ते, थंड खाणार नाही मी.
मला मला वाटलं काय आहे.
पोहे आहेत त्याच्यामध्ये. तर ह्यांना ठेवलाय चहा, आता तापले, बारीक केलाय तरी गॅस मी.
ह्याच्यामुळं गॅस हे होतंय खिडकीमुळं.
हा ना, आवाज करते ते फडफड करायला.
या चहा नाश्ता करायला, तोपर्यंत मी तिकडं घेतो.
ना सांडल नाही, थांबा थांबा थांबा, मी घेते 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 घेते.
राहू दे की, घेतो की.
नको, मी घेते. लिंबू कापून द्या मला. लिंबू कापायचे ते म्हणतात ते ताई. लिंबू आपण कालच आणलं ना हो चार. पोह्याने पित्त होतं ना, लिंबू टाकल्यावर काही प्रॉब्लेम नाही होत. लिंबू कापायचे. आई आई, कसले हो तुम्ही समोर थांबले तर लक्ष द्याय नाही.
मी कॅमेऱ्याकडे लक्ष आहे माझं. झालं, उकळला की चहा, बस की. त्यात टाकते का लिंबू?
टाकू का?
अरे का फुटला काय चहा?
नाही फुटला नाही, त्याच्यामध्ये साई होती लय मोठी.
घट्ट झाला ना.
वरती साई होती ना, मी ती सगळी साई टाकलेली. भारी चहा लागतो साईचा, तुम्हाला माहित नाही का?
तुला साईचा चहा नको आहे, मग कशाला साईची हे पिते?
अ पोहे लिंबू घेणार का तुम्ही?
मला नाही लागत.
नक्की?
नाही.
लिंबू कापेल होता. मला डिश आणणं पडेल, माझ्या सगळ्या डिश आहे ना.
मला पाणी दे मला जरा, लागतं नॉर्मल पाणी.
घरामध्ये दोनच डिश राहिल्या. एवढ्या मोठ्या डिश होत्या, सगळ्या ठेवलेल्या ना. त्याला त्याला बाहेर ते मध्ये देत आहे. थंड पाणी पिताय?
थंड आहे,
हा, थंड.
नॉर्मल आहे. ते तुला ती बॉटल आणायची ना तांब्याची?
हा ना, पाणी आपण बाहेर जातो ना, ते प्लास्टिकची बाटल घेऊन जातो, गरम होत.
त्या दिवशी घेत होतो आपण, ते तुझ्या मामांना नाही घेऊ दिली.
ती गरम होती ना म्हणून नाही घेऊन दिली. ती ओरिजिनल थर्मास नव्हतं ते.
म्हणले म्हणले घरी ठेवलेलं आहे, घरी घरची घेऊन जा.
आपल्याकडे काचेची बॉटल आहे.
फुटल ना ती.
हा, तिला बोलते मी आज, थांबा.
काचेची बॉटल आहे घरामध्ये, पण ती कसं भीती वाटते कधी कधी हातातनं सटकली वगैरे मग. मला
तुम्हाला कंपनीत भेटली होती ना गिफ्ट?
कंपनीत भेटलेली बॉटल आहे.
त्यांना लय भारी भारी गिफ्ट भेटायचे कंपनीत.
काचेची एवढी बॉटल आहे, एवढा जाड काच आहे त्याचा. त्याला वरतून कवरसुद्धा आहे, इथपर्यंत कवर आहे त्याला, हाफ कवर धरायला. पण ते काय भीती वाटते कधी कधी सटकली. आता ही बॉटल पडली तरी काय वाटत नाही, पण हे प्लास्टिक पण चांगलं नसतं जास्त प्लास्टिकमध्ये पाणी वगैरे पिणं. पण काय करणार आता, ते जार बॉटलसुद्धा पण प्लास्टिकचं आलं आहे आता.
आपण जार इथं पुण्यात तेव्हापासून घेतो ना हो. पोट बिघडत होतं पाण्याने, खराब पाणी येत होतं.
तिथं तर किती 30 रुपयाला बाटली भेटायची आपल्याला एक.
किती टाइमपास करतेस रे?
काय टाइमपास केला? पोहे घेऊन राहिले ना मी. आणि चहा ओतून दिले ना तुम्हाला.
देव तो.
घेऊन राहिले मी. पोहे काढले.
चहा नाश्त्याचा टाइम पूर्ण निघून जातो.
हा, कुठे निघून गेला? आताशी 10 बी वाजले नाहीत अजून. माहितीये का?
किती वाजले?
तरी आज लवकर उठले मी.
हं?
लवकर उठले मी. माझ्या आधी तुम्हीच उठले म्हणायला. चहा गाळणी कुठे गेली? वारं किती छान सुटतो ना खिडकीतनं सकाळ सकाळ.
खिडक्या चांगल्याच मस्त की एक, दोन, तीन, चार खिडक्या आहेत.
ती मोठी पाहिजे होती.
चार खिडक्या आणि पूर्ण पूर्ण रोडवरती ना. तर आपल्या घराला सुद्धा आपण अशाच ठेवू, समोरच्या बाजूला पूर्ण खिडक्या बाजून.
बघू, मी करणार आहे लवकर. एवढं झालं का सुरुवात करायची.
अशाच रुमा काढू, जास्त काय मोठ्या नाही करायचं आपल्याला,
आपण दोन रूमच करा, मग मला आवरायला लय ताण होईल मोठं झालं. एक तर एकटीच राहीन बिचारी मी.
छोटाच करू.
जागा मोठी, कंपाऊंड वगैरे मस्त आहे दारामध्ये. चला.
पैसे वाचवायचे का तुला?
पैसे वाचवायचे नाहीये मला, नाही का गावाकडच्या सारखं पूर्ण हे करणं आहे.
कसं?
गावाकडच्या घर कसे असते तसं बनवणे मला. मस्त चूल वगैरे दारात, माझी लय इच्छा आहे.
काजलची आ लागलं बघा. काजलची प्लॅनिंग जरा वेगळीच चालली. किचन आतमधलं असं किचन नाही करायचं का तुला?
नाही.
का नाही
नाही.
करायचं?
मला मातीचं बांधणं आहे ते बाहेर. बाहेर बनवणार, पण मी घरात जरी किचन चांगलं बनवलं ना तरी बाहेर बनवणार मी तसं. मला एकदा तरी बनवणार चुलीवरती जेवण.
गावठी
आपण तसं राहायला आलो.
पूर्ण गावाकडचं आपलं किचन सेटअप करायचं आहे काजलला. जे जुनं आपलं होतं ना, आपण लहानपणी आपण जसं राहिलो आहे तसं चुलीवरचं जेवण, ते काड्या गवऱ्या,
तुम्ही आणता ना गोळा करून. हम्म.
मक्काचे ते लेंडरं, लेंडूर लेंडूर काय ते म्हणतात ना आमच्याकडे हां, कणसाचे.
हा? मक्का ते वाळलेलं ना. हम्म.
या पोहे खायला, गरमागरम पोहे आणि आपलं चहा.
आज बाहेर नाही गेलो आम्ही. है ना?
हां,
बाहेर नाही गेलो. नाहीतर हा, नाहीतर आमचं कंटिन्यू चालू असतं इडली डोसा.
नाश्त्याला का? काय मग आता
बिस्किट नाही आणलं.
नाश्ता तर कर.
आज लय काम आवरायचं पडलंय. छान नाही झाले?
खाली पडलं रे तोंडात ना घास.
छान झाले.
चांगलं.
थोडं तिखट बनवलं.
मिरचीचा ठसका आणि ते सकाळ सकाळी ते त्रास होतो.
तर स्वयंपाक तर बनवायला समोरची खिडकी खिडकी नाही उघडता येत ना, सगळं वारं येते.
तर मग या पोहे वगैरे खा, नाश्ता करा आणि कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा.
चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, छान छान कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.